मी सांगतो तुझा.
Excuse me.
या.
साईट बघायची होती.
Paritosh, Paritosh Jayant.
Harsh.
Please come.
या.
Please come sir.
Yup.
Sir basically हा फ्लॅट आहे,
हम्म.
ईस्ट फेसिंग आहे सर, आणि इथे समोर स्विमिंग पूल आहे.
हम्म. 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 हम्म.
हॅलो, हां क्लायंट बरोबर आहे का मी? सर सांभाळू ना sir.
हम्म. Yeah, I am fine.
हा नंतर करतो फोन, क्लायंट बरोबर आहे. Bye bye.
Nice. Spacious आहे खूप.
Three B H K आहे sir.
<laughs> Yeah. Okay then, thank you so much. I will get back to you.
Sure sir, sure sure.
Excuse me,
Yes sir.
तुमचा सेल नंबर देऊन ठेवा, म्हणजे I can.
अरे सर मी Card द्यायचं राहिलं.
हां, yeah, better.
Yes sir.
Thank you. <laughs> एक मिनिट, एक minute. Can I see your wallet please?
Sir
Yes, your wallet. मला बघायचं आहे ते, प्लीज.
या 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 या.
या.
Okay sir.
हां.
माझं
अण्णा, ह्या पोरीचा काही भरोसा नाही ना? अ, ही पोरगी कुणा एकाची होऊच शकत नाही ना?
बंदोबस्त करायचा.
नाही, तसं नाही. मला काय म्हणायचंय, आपण आपले पैसे घेऊत.
हम्म.
तिला ज्याच्याबरोबर राहायचं असेल त्याच्याबरोबर राहील ना? हां.
तू पण जरा सांभाळून राहा. हं? कधी नरडं कापलं जाईल ना, पत्ता सुद्धा लागायचा नाही.
हॅलो.
हॅलो सर, बोला. बोला.
<laughs> मी काय बोलणार, तू बोल.
मी काय बोलणार सर, तुम्हीच बोला. आणि ते फक्त घराबद्दल बोलायचं असेल ना तर आपण बोलूया, नाही तर मग जाऊ द्या.
ते आहेच. आणि एका फाईलबद्दल बोलायचं होतं.
माझं पर्सनल आहे होते, म्हणजे प्लीज अंडरस्टँड.
हां, ते ठीक आहे. अ, सांग कुठे भेटायचं?
मी एक काम करतो, तुम्ही ठेवा फोन, मी तुम्हाला मे मेसेज करतो, आपण भेटू, जागा मेसेज करतो.
Okay, bye. जुना एक मित्र आहे आकाश, त्याचं ते
सोड. मला सांग, आपण दिल्लीला जाणार होतो ना आईबाबांना भेटायला?
हां, ते तेच येत आहेत इथे.
ओहो वाव.
आहे असं.
आ सॉरी, मी विसरले. ही फाईल चेक करशील?
या शुअर.
हर्ष,
हां,
कशी दिसतीये मी?
<laughs> नाईस.
हा टॉप तूच घेऊन दिला होतास.
<laughs> हो ना.
अरे ये ना तुम्ही
जरा बोलायचं होतं, आत येऊ का?
या ना, या
thanks.
घ्या.
Thank you.
आज अचानक म्हणजे
चिकू कुठे दिसत नाहीये?
कोण
चिकू
खाली गेलाय?
खाली एकटाच?
ते आजोबा राहतात ना शेजारी, ते घेऊन गेलेत त्याला फिरायला कुत्र्याबरोबर.
Oh, I see. I am sorry Yadav sir, जरा महत्त्वाचं बोलायचं होतं तुमच्याशी, म्हणून असा अचानक एकदम.
हं? हं. सॉरी काय, मग महत्त्वाचंच बोलायचं आहे आणि अचानक, आणि घरचे आहात तुम्ही. हो बोला.
मायाविषयी बोलायचं होतं तुमच्याशी.
जेवढं तुला माहीत आहे त्याच्यापेक्षा जास्त मला माहिती आहे. तू फक्त पैशाबद्दल बोल. काय बोलायचं होतं मायाबद्दल? म्हणजे महत्वाचंच असणार तसं. काही प्रॉब्लेम आहे का?
हो, आणि पुढे जाऊन तुम्हालाही होऊ शकतो म्हणून सांगतोय.
तू पैसे नाही the less तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो रे मामा.
स्पष्टच सांगतो यादव सर, मी आणि माया गेले काही महिने एकमेकांना भेटतोय ऑफिस व्यतिरिक्त. I mean भेटायचो. I mean मला तुम्हाला हे विचारायचं आहे की मी चिकूसाठी तिच्याकडे तीन लाखाचा एक चेक दिला होता, तो दिला का तिने तुम्हाला?
नाही,
नाही दिला? नाही दिला.
फारच मोठा प्रॉब्लेम आहे.
तेच कळत नाहीये मला.
तुम्हाला फारच त्रास झालेला आहे. मी माफी मागतो तिच्या वतीनं तुमची, पण खरंच माफ करा प्लीज.
नाही नाही, अहो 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 यादव सर, तुम्ही कशाला पाया पडतायत?
माफ तुम
त्यासाठी नाही सांगत आहे मी. तीन लाखाचा तो चेक तुमच्यासाठी होता, चिकूच्या स्टेबिलिटीसाठी होता. हे सांगून तिने तो चेक माझ्याकडून घेतला आणि दिला नाही तुम्हाला.
बाळा, ए ए ए बाळा, बाळा लागलं का? उठ उठ बाळा, बाळा बाळा उठ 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 बाळा, बस बाळा.
यादव सर,
हां,
तुम्ही चिकूला बियर आणायला पाठवलात?
अहो मी कशाला बियर आणायला पाठवीन? ते आजोबा म्हणाले मी खाली चाललोच आहे तर माझ्याकडे पैसे द्या, मी घेऊन. बाळा लागलंय का? लागलंय का बाळाला? हं? मायाबद्दल काहीतरी सांगत होतात तुम्ही, सांगा ना. हं?
नाही, नंतर बोलू आपण.
हा हा बाळा, बाळा आलो हा मी. ओ हर साहेब, हर साहेब ऐका ना.